हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना मी पार्लर आवरते. तर आता ना सकाळचे 8 वाजले. तर मी ना आता पार्लर आवरून घेते. थोड्या वेळाने ना कस्टमर येणार आहे फेशियल वॅक्स त्याच्यासाठी. काल आम्ही आलो मेकअप ऑर्डरवरनं, पण मग सगळा पसारा तसाच आले आले कस्टमर चालू झाले. परत काकान ते पण आलेले होते घरी, त्याच्यामुळे ना काल वेळच नाही भेटला. तर आता ना मी पार्लर आवरून घेते पहिले. इकडे ना आता मी करत होते साडी ड्रेपिंग, कारण त्याची प्रॅक्टिस पण करावं लागते भरपूर, तेव्हा ती ना परफेक्ट येते. तर माझी एवढ्यामध्ये ना जास्त प्रॅक्टिसच नाही झाली साडीची, त्याच्यामुळे मी आता ना साडी घेतली करायला. आता मी ना तेवढी साडी ड्रेपिंग करणार आहे व्यवस्थित. आणि याची ना कंटिन्यू प्रॅक्टिस लागते, तेव्हा ना एकदम परफेक्ट साडी येते घालता. आणि आपण आहे ना पार्लरची ऑफर पण ठेवली, म्हणजे क्लासेसची. तर आपली फी 20,000 आहे क्लासेसची, तर आहे ना आता 12,000 रुपये ठेवले आपण. त्याच्यामध्ये मेकअप, HD makeup, परत हेअरस्टाईल आणि प्रोफेशनल पार्लर पण. जर तुम्हाला करायचं असेल तर मी इंस्टाग्रामला आपलं बॅनर टाकलं आहे, तर नक्की तिथून कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही क्लासेससाठी. आणि आपल्या पार्लरमध्येच क्लासेस आहे चासनळीला. जर तुम्हाला कोणाला करायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा तुम्ही. आणि प्रॅक्टिस पण आहे ना भरपूर होणार आहे क्लासेसमध्ये, कारण आता सीझन पण चालू होईल रक्षाबंधनचा आणि शिकवलं पण तसं जाईन एकदम फास्टमध्ये. तर तुमची भरपूर अशी एक महिन्यामध्ये प्रॅक्टिस पण होईल. आणि जो बॅनरवरती नंबर दिला आहे ना, जर तुम्हाला क्लास करायचा असेल तरच त्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा, कारण काही असं टाईमपास म्हणून पण कॉल करता, तर काही काम असेल तरच कॉल करा, कारण कस्टमर चालू असतं, कधी काम चालू असतं, मध्ये डिस्टर्ब होतं. त्याच्यामुळे क्लास करायचा असेल, काही काम असेल तेव्हाच कॉल करा तुम्ही. आणि ॲडमिशन घ्यायचं असेल तर लवकर बुकिंग करा, कारण आहे ना आपण लिमिटेड सीटच घेणार आहे क्लासेससाठी. आणि हा क्लास केल्यावरती तुम्हाला सर्टिफिकेट पण भेटणार आहे आणि पार्लरचं जे साहित्य असतं ना ते पण तुम्हाला मोफत भेटणार आहे. तर सरकारी क्लासेस आहे हे.
त्याच्यावर ब्लाऊज आहे ना ग दीदी, असा गुलाबी कॉन्ट्रास्ट पाहिजे होता है ना? निळाच्या साडीसारखाच आहे, काही चांगली नाही दिसत मग ते सारखं. घेऊ आपण असं पैठणी सारखं, तुला घालायची असली तर. मी नाही घालणार ती अशी कडक साडी.
कर बंद मम्मी. आता ब्लाऊज पीस कापते साडीतला. ब्लाऊज पीस नाही म्हणजे साडीचे. माझा ब्लाऊज शिवला आहे ऑलरेडी ब्लाऊज पीसचा याचा, पण मम्मीला घालायची साडी, त्याच्यामुळे आम्ही परत साडी कापली. लय मोठी ती साडी, त्याच्यामुळं लय मिऱ्या पडत्या तिच्या. तुझा ब्लाऊज होईन तेवढ्या ह्याच्यात. इकडं माझा शिवलेला आहे ब्लाऊज.
तुझं पण ते याच्या खाली कर.
इस्त्रीचा बंद आहे ना.
नाही नाही, इस्त्री चालू नाही.
कुठं आहे ग तो ब्लाऊज? हा, या इथे वरती. या साडीत पण दोघींचे दोन ब्लाऊज शिवाय. पुढच्या साईडनी हे झालंय तो लय.
गोंडे करीन आता ह्या कापडाच्या तुझ्या, नाही लटकन लाव.
गळा पण पुढचा लयच हे.
कसं आहे, मोठा का छोटा?
काय का? छोटा.
बर, त्याची कटिंग बदलू आपण थोडी. काळू काय रे, साडी बसत राहत गरम येते.
आळस पाय. आम्हाला ड्रेपिंग करायची ती साडी.
ऐ काळ्या,
घेते साडी आपण हे करू. तिला पिको करावं लागन का?
हं, हिला मग पिको करून घेते ना परत. कोण काळ्या उठणार आहे? उठ.
आता आहे ना 5 वाजत आले आणि दादू पण आलाय घरी. आम्हाला जायचं आहे मंदिरामध्ये. इथं महादेवाचं मंदिर आहे. तर आज पहिलाच सोमवारी श्रावण सोमवार. तर आता आहे ना आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये दर्शनाला. तर बाहेर एवढं वातावरण गार झालं आहे ना, इतकी थंडी पडली ना आता. पाऊस पण येतोय वाटतं थोडा थोडा. तर चला आता आम्ही चाललो आहे. पाऊस आला लय जोरात. मध्ये पूजा चालू आहे वाटतं. धर. ही साडी बघ किती छान आहे. आई आई मूर्ख पिंटोचन किती बावळट आहे.
काळ्या, हां काय रे, काय काम करावं आम्ही सांग बरं तू असं प्रत्येक काम.
बास नाही एवढं तुला.
भरपूर झालं. माझ्या मापावर करते ती साडी ड्रेपिंग. माझ्या सगळ्या साड्या करून ठेवणार ती आता.
केलं का चालू?
हो, पाहून घे बरं का आधी.
ही पाय पाहते. कर बंद.
घाबरलं ते.
मग त्याची उष्णता लागते ना इस्त्रीची वाफ.
काळू काय रे, गरम वाफ लागली का तुला? काळ्या काय मापव करायची एक साडी एखादी तर बच्चा, हाय बच्चा.
हे वायर इस्त्रीच्या खाली नको येऊन देऊ. हाताने उचलणं पण वायर.
मम्मी ते पाय ना काय त्याला वाटतं हे काय.
असं वाटतं पंजा मारायचा आहे त्याला, पण ते वापला.
नाही नाही, घाबरू राहिला तो.
हा का, मला वाटलं पंजा मारायचा आहे काय त्याला. काळू काळू काय करते दीदी रे?
घाबरला का?
काळू
घाबरलो ना.
का बरं घाबरला? बस घे झोपून, त्याला दूध काला खायचं आहे परत.
याचं बघ किती छान झालं.
प्रॅक्टिसनेच होईल दीदी, प्रॅक्टिस. रोज एक साडी करायची रोज. दोन पेट्या साड्या भरलेल्या पैठणी येवल्याच्या आहे सगळ्या.
इथं पिन लावू का? दे बरं एक पिन तिथं. हाय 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 पिन पावती आली पिन. तिकडून चांगलं आहे साडी टाक. इकडे ना मी साडी ड्रेपिंग केली होती, मम्मीने लगेच घालून बघितली.
म्हणलं कशी होती कशी नाही, कशी वाटते?
भारी आली.
भारी आली ना?
थोडीशी अजून फिनिशिंग लागन पण.
प्रॅक्टिस आता जशी जशी प्रॅक्टिस होईल तशी तशी छान वाटते का?
पण एकदम अशी फुगेल नाही वाटत तसं.
चोपून बसली ना मस्त. मला आरशात पाहू दे.
एकदम आम्ही घातली तेव्हा लय फुगली होती बरं का ती,
प्रेस केली ना तिला आता पूर्ण तू, त्याच्यामुळे तिला टाईट एकदम मस्त.
त्याच्यामुळे बाहेर. मला ना तर चहा खारी खायची. माझा हा दुसरा टाईम चहाचा. ते कस्टमर आलेले होते तेव्हा पण आजही कस्टमर झाले आमचे मोठे.
माझा तिसरा आहे.
माझी खारी हेअर, हा तेच ना, hair colour, facial, hair cut, wax.
ही कोणती मग?
बापरे, आज आमचं लई काम झालं.
वाफ लागून
मी तुला म्हणलं साखरेची पोळी करून दे म्हणलं मला.
म्हणलं, वाफ लागून असं असं दोन बटन हे करतो पोळीला.
काय पोळी बाजू राहिला का? त्या लाटायला दे ना त्याच्याकडं.
साखरेची नाही म्हणतो त्याला, म्हणलं शिकतो कुठे शिकतोय
पीठ फेकू राहिलं की
दादा, शिक ना.
आम्ही घरी नसल्यावर
मग कसं करशील बरं? पण आधी पीठ मळायला शिकावं लागन दीदी. वय ते मी काल एक व्हिडिओ पाहिला, लय भारी
ते कच्चंच पीठ डायरेक्ट दाद्या.
आधी गोळा करायचे आणि मग पीठ मळायचं.
पीठ मळायला. पीठ मळायचं व्हिडिओ पाहिला मी काल बाई.
दाद्या, मिक्सरमध्ये पीठ टाकायचं, पाणी टाकायचं आणि फिरवायचं.
ते तेच करीत.
गोळा करायचा. पोळी पाय किती फुगली दाद्या ना, असा पोळीला धरीत होता. वाफ जर लागली ना.
कुठे गेलं रे?
या बाई, मला पाठी मागून कसं करतोय.
कुठे?
नको रे, ते पीठ कुठं गेलं?
काय माहिती कुठे, दुधात पडलं का?
हा.
इकडे फेकलं ते.
काय करू राहिला तो?
पिठाचा गोळा आहे तो, याला पीक येतो किचन वर.
हे बाई, बस खाली.
त्याच्याच फेक, गॅस खाली आहे.
नको रे, चटका बसन तव्याचा.
ओ my God.
निघलं बाय. गपच नाही होईना.
हे इथं, इथं काय डाग पडला?
ऐक, हे बाई, माझ्या डोक्यात आणलं.
तो आहे ना, फारच खाणार आहे आता.
कुठे चिटक लागते पीठ? खाली जर पडलं ना, पायाला चिटक माझ्या डोक्यात.
ते बघ, त्याचीच आहे. नाही, कुठं टाकलंय ग?
खाऊन घे एकदाच ते. मम्मी, त्याची चाणकी दे करून त्याला खायला. ऐक मम्मी, सांग ना ग.
हे ग बाई. दाद्या, काही येडपट झाला का काय रे तू तिच्या माग?
त्याला आहे ना चाणकी दे करून त्या पिठाची.
मम्मी, कर ना ग साखर.
मला वाटलं चाणकीच करू.
अगं अरे दाद्या, सगळा तवा घाण होतो रे.
जाऊ दे ना, उदे घसता येईल ना तो घसता येतो.
तो नॉनस्टिक, तो नॉनस्टिकचा घे.
मी नाही रिकामी घासायला, तूच घासतो. नाही का दीदी, होतं तो, मी त्याला घासायला लावेन.
मला माझ्या येईन दादाला भांडे घासायला लावलं. पाय ना कसं घरात आलं लगेच. तुला घरात यायचं होतं, किती काऊर केलं का रे बाबा. मी त्याला एवढं जीव लावते तरी ना माझ्याजवळ येऊन लगेच मम्मी तुझ्याजवळ आलो होती. मग मला राग येतो, मग मला राग येतो त्याचा. शहाणा लगेच मम्मी नको ना गं मम्मी, आज करू.
गंमत पाहिजे का तुला त्याची?
त्या बाई मम्मी, सगळं लक्ष तिकडे आहे तुझ्याकडं.
काळू काय
मम्मी नको ना गं.
बोलत पाहिजे कसं.
काळ्या, तू माझं आहे ना? हां.
काळू.
नाही का?
काळू.
किडूक पाहिले तिने.
किडूक पाहिलं कुठं? पाल पाहिजे का तुला? त्याला पाल दाखव दीदी.
नको नको नको, लई येड्यात काढी ना, सगळं पाडून देईन.
त्याचं पाल आहे खिडकीवर. काळ्या, तुला पाल पाहिजे का केवढी?
तो सगळं सामान पाडून देईन. ती पाल बाहेरून आहे. आम्ही परी दिली पाळायला, सगळी मांजरं दिली आमची पाळायला. बिचारा एकटाच राहील मग काळू आता.
भारी हुशार आहे तो, त्याचं ताण नाही काहीच, काहीच त्रास नाही त्याचा.
हुशार आहे पण ताण नाही देत काही बाहेर. नकटाय ते ते नकटाय.
फक्त मांडी लागती बसायला, बघ काहीच नाही.
गिरायकाच्या अंगा
मांडी गिरायकाच्या मांडी याच्यावर खुर्चीवर चढतो.
कानाला काय झालं काय?
तुझ्याकडं बस इथं बस डोल्या खातो ना.
कोण देतं त्याला काळजीनं त्याला माहिती आहे.
मी बी देते.
किती काम असू दे, हातातलं काम टाकून त्याला देते मी दूध काला करून.
काय?
आहे ना का, दूध काला करून देते बाई, मिक्सरमध्ये दळून देते त्याला, काय हाताने नाही देत आहे ना दादा. मिक्सरमध्ये पोळी बारीक दळून खातो मग तो मस्त.
मग मला नका घालू राहिला.
मी बोलू राहिले ना त्याच्यामुळं. आंघोळ कर दादा चांगली.
हात नको लावू गं.
तो झोपायच्या आधी आंघोळ करतो, झोपत उठले आंघोळ करतो.
मस्त निवांत झोपत.
किडूक आहे का ग? नाही का दीदी?
काय खेळू का रे?